नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तारक मंत्राचे काय फायदे आहेत हे बघणार आहोत. श्री स्वामी समर्थ महाराजांचा अत्यंत प्रभावी मंत्र आहे तारक मंत्र. सर्व स्वामी भक्तांचा आवडता मंत्र आहे. या मंत्राच्या नावातच आहे तारक म्हणजे तारणारा, रक्षण करणारा, कवच म्हणून कार्य करणारा मंत्र. महाराजांच्या नित्यसेवेमध्ये तारक मंत्राचे रोजच्या रोज कमीत कमी एकदा तरी पठण करावे. तुमच्याकडे जास्तीचा वेळ असल्यास रोज 11 वेळा तरी पठण करावा. तारक मंत्र हा सतत अनुष्ठान केल्याने, पठण केल्याने सिद्ध होतो. म्हणजेच तारक मंत्र इतका ऊर्जावान होतो की जर तुम्ही कमीत कमी 1 वेळा, 3 वेळा किंवा 5 वेळा जरी पठण केला तरी त्याची प्रचिती ही येतेच. सर्व अडचणींवर मात करणारा, अडथळे दूर करणारा, स्वामींचे संरक्षक कवच देणारा असा हा खूप लाभदायी मंत्र आहे. तारक मंत्राचे अनुष्ठान करण्यापूर्वी, पठण करण्यापूर्वी याचा अर्थ समजून घ्यावा. तारक मंत्राच्या अर्थातच तारक मंत्रामध्ये किती प्रचंड शक्ती आहे हे समजते. त्यामुळे मंत्र म्हणताना आपल्याला उत्साह येतो, कंटाळा येत नाही. या मंत्रामधून स्वामी आपल्याला निर्भय हो, निशंक होण्यास सांगत आहेत. स्वामी आपल्या भक्तांसाठी अशक्यही शक्य करू शकतात, हाच मूळ अर्थ तारक मंत्रातून समजतो. तारक मंत्राचा अर्थ काय आहे हे मी या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे, तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तारक मंत्र म्हणताना अभिमंत्रित तीर्थ बनवले जाते. याचा संदर्भ या मंत्रातच दिलेला आहे. हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती, म्हणजेच तारक मंत्राचे तीर्थ घ्यावे आणि स्वामी नेहमीच आपल्या पाठीशी आहेत हा दृढ विश्वास प्रत्येक भक्ताने ठेवावा. स्वामींची प्रचिती आठवावी. तारक मंत्राचा अर्थ नीट लक्षात घेतले असता असे समजते की तारक मंत्रच आपल्या अनेक अडचणींवर मोठा उपाय आहे. त्यामुळे आता बघूया की तारक मंत्राचे पठण केल्याने, अनुष्ठान केल्याने, तारक मंत्राचे तीर्थ घेतल्याने काय फायदे होतात. तारक मंत्राच्या पठणाने मनातील भीती, नैराश्य, ताणतणाव कमी होतो. आत्महत्येचे विचार येत असेल किंवा मन खचून गेले असेल, एखादा मानसिक आजार असेल तर डॉक्टरी उपचारांबरोबरच तारक मंत्राचे तीर्थही घ्यावे. याने आपल्या औषधोपचारांचा लवकर फायदा होऊन आपण मानसिकदृष्ट्या बळकट होतो. नैराश्य कमी होते, मनाची शक्ती वाढते, आत्मविश्वास येऊ लागतो, मनातील वाईट विचार हळूहळू कमी होऊ लागतात. सतत तब्येतीच्या काही तक्रारी असतील किंवा एखादा दीर्घ आजार असेल तर तारक मंत्राचे अभिमंत्रित तीर्थ घ्यावे. यामुळे आजारपणामध्ये तब्येतीमध्ये सुधारणा होऊ लागते आणि रोजच्या औषधांची गरजही कमी होऊ लागते. सिगरेट, तंबाखू, मद्यपान यांसारखे व्यसन असेल तर ते सुटण्यास मदत होते. ज्यांना व्यसन सोडण्याची स्वतःहून इच्छा आहे अशांनी तारक मंत्राची सेवा ही स्वतःहून करावी, त्यांना नक्कीच फरक पडतो. घरातील एखाद्या व्यक्तीला व्यसन असेल, त्याचे व्यसन तुम्हाला सोडवायचे असेल तर तुम्ही तारक मंत्राची सेवा करून तारक मंत्राचे तीर्थ त्या व्यक्तीला पिण्यास द्यावे. जर व्यक्ती नकार देत असेल तर त्या व्यक्तीच्या पिण्याच्या पाण्यामध्ये किंवा शाकाहारी जेवणामधून तुम्ही हे तीर्थ देऊ शकता. घरामध्ये सतत भांडणे होत असतील, पतीपत्नीमध्ये वाद असतील, घरामध्ये एकी नसेल, सदस्यांमध्ये आपापसात पटत नसेल तर अशा वेळेला तारक मंत्राचे तीर्थ बनवून घरातील सदस्यांना द्यावे.
याने तुमच्या घरातील सदस्यांमध्ये एकी वाढेल, सामंजस्य वाढेल, वादविवाद कमी होतील. घरातील एखादी व्यक्ती सतत रागराग करत असेल, खूप तापट असेल तर अशा व्यक्तीला तारक मंत्राचे तीर्थ द्यावे. आपण स्वतःही आपल्या षड्रिपूंपासून संरक्षण करण्यासाठी तारक मंत्राचे तीर्थ घ्यावे किंवा रोजच्या रोज तारक मंत्राचे पठण तरी करावे. यामुळे स्वभावदोष कमी होतात. घरातील लहान मुले सतत रडत असेल, त्यांना नजरबाधा होत असेल, आपली मुले ऐकत नसतील, हट्टीपणा करत असेल तर अशा वेळेला तारक मंत्राचे तीर्थ बनवून द्यावे. याने मुलांना मानसिक शांती लाभेल, त्यांचा हट्टीपणा, मुलांची चिडचिड कमी होऊन त्यांची बुद्धी स्थिर होईल, नजरबाधेपासून त्यांचे संरक्षण होईल. घरातून महत्त्वाच्या कामासाठी बाहेर पडताना किंवा प्रवासामध्ये तारक मंत्राची विभूती जवळ ठेवावी किंवा आपल्या कपाळी लावावी. तारक मंत्रातच सांगितलेले आहे की अशक्यही शक्य करतील स्वामी. त्याप्रमाणेच आपल्या कामातील अडथळे दूर होऊन आपले काम पूर्णत्वास जाते, कामामध्ये यश मिळते, आपली प्रगती होते. अनेक प्रयत्न करूनसुद्धा जर नोकरी मिळत नसेल, धंदा व्यवसायामध्ये प्रगती होत नसेल तर तारक मंत्राचे अनुष्ठान करावे. तारक मंत्राचे रोजच्या रोज पठण करावे. तारक मंत्रातच सांगितलेले आहे की जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय. त्यामुळे रोजच्या रोज ज्या ठिकाणी, ज्या घरी स्वामींच्या या तारक मंत्राचे पठण केले जाते तिथे कशाचीही कमी राहत नाही. आपले अडकलेले पैसे मिळवण्यासाठी, कर्जबाजारीपणा झाला असेल, आर्थिक परिस्थिती चांगली करण्यासाठी आपल्या कष्टांना स्वामींच्या तारक मंत्ररूपी आशीर्वादाची जोड मिळून कर्जही कमी होण्यास मदत होते आणि आपल्यालाही सद्बुद्धी प्राप्त होते, जेणेकरून आपल्याकडून आर्थिक नियोजनही योग्य पद्धतीने होते. तारक मंत्रातच सांगितलेले आहे, नको डगमगू स्वामी देतील साथ. त्यामुळे जर तुम्ही तारक मंत्राची नित्यनेमाने सेवा केली तर संकटांचा सामना करण्यासाठी, योग्य मार्ग काढण्यासाठी स्वामी आपल्याला योग्य ती बुद्धी देतात. स्वामींचे बळ आपल्याला मिळते, स्वामींचे संरक्षक कवच लाभते. तारक मंत्रात सांगितल्याप्रमाणे प्रचंड स्वामीबळ पाठीशी रे. कोणत्याही परिस्थितीमध्ये स्वामी आपल्या सोबत आहेत याची आपल्याला प्रचिती येत राहते. स्वामींवरचा विश्वास दृढ होतो, स्वामींवर श्रद्धा वाढीस लागते आणि त्यांची कृपा प्राप्त होते. तारक मंत्राच्या पठणामुळे अपमृत्यूपासून संरक्षण होते, मृत्यूची भीती वाटत नाही. घरामध्ये काही नकारात्मकता वाटत असेल तर तारक मंत्राचे तीर्थ घरामध्ये शिंपडावे, तारक मंत्राची विभूती घरामध्ये फुंकावी. याशिवाय तुम्ही तारक मंत्र घरामध्ये सकाळ संध्याकाळी श्रवणही करू शकता. रात्री झोपण्यापूर्वी तारक मंत्र म्हणावा किंवा श्रवण करावा, याने मनशांती आणि समाधान लाभते, चांगली झोप येते आणि वाईट स्वप्ने पडत नाहीत. असे तारक मंत्राचे अनेक फायदे आहेत. कित्येक स्वामीभक्तांना याचा अनुभव आलेला आहे. तारक मंत्र किती प्रचंड शक्तिशाली आहे, किती ऊर्जावान आहे हे शब्दात सांगण्यासारखे नाही, तर त्याचा अनुभवच घेतला पाहिजे. तारक मंत्राचे अभिमंत्रित तीर्थ कसे बनवावे, तारक मंत्राचे 11-21 दिवसांचे अनुष्ठान कसे केले जाते हे मी या दोन्ही व्हिडिओंमध्ये सविस्तर सांगितलेले आहे. तर हे दोन्ही व्हिडिओ पाहण्यास विसरू नका. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या काही शंका असेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.